आता मित्रांनो खूप देशी गाय बाजारामध्ये आलेले आहेत. पाहताय खूप देशी गाय बाजारामध्ये आलेले आहेत. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर बाजारात या आणि अशा पद्धतीचे गाय खरेदी करा. पाहुणं काय सांगितलं हिचं?
पंचवीस.
मागणी झाली कितीला?
अठराला मागितले.
दूध किती आहे?
चाल रे.
दोन टायमाचे मिळून किती झाले वेरेली?
एक महिना.
नंबर सांगा.
हा, नव्वद अकरा सात हजार ब्याऐंशी.
नंबर सांगा. मित्रांनो तुम्हाला देशी गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मामा जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय सांगितले गायची किंमत?
काय सांगितले पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार. मागणी झाली?
हा,
कशी मागत्यात?
पंचवीस मागते.
हा, पंचवीस ला मागतात का?
पंचवीस हो.
दूध किती देते गाई?
साडेचार लिटर.
साडेचार लिटर देते दोन टायमाचं मिळून.
एका टायमाला साडेचार, नऊ लिटर.
एका टायमाला साडेचार लिटर, मी नऊ लिटर दूध देते दोन टायमाचं वासराचा भागून. नंबर सांगा ना. नंबर. हा मित्रांनो यांची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू. जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील देशी गायचे बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. जय श्रीराम मामा.
जय श्रीराम.
केवढ्या लिखली?
काय तीस दोनशे कमी तीस हजार.
दोनशे कमी तीस हजाराला.
दोन मिनिटं राहो.
गावरान गाई आहे ना? दूध किती होतं गाईला?
दूध अं, तीन तीन लिटर देते दोन टाइम.
पाहता मित्रांनो अशा पद्धतीची गाय होती आणि आज विक्री झाली. तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांच्याकडे दुसऱ्या गायी आहेत. काय सांगितले याचं?
हिचे हिचे पंचवीस हजार रुपये सांगितले होते.
पंचवीस हजार सांगितले. मागणी झाली का?
हो, मागणी मागत येतं वीस बावीस वीस बावीस हजार रुपयाला मागत येतं.
कशी? वीस बावीस हजाराला मागत आहे. द्यायची केवढ्याला मग?
ती अं, श- एक हजार कमी पंचवीस ला द्यायची.
हा, हिच
हिचे वे- चोवीस हजार रुपये सांगितले होते.
चोवीस हजार सांगितले. मागणी झाली का?
हो, मागणी झाली ना.
कशी झाली?
अठरा एकोणीस ला मागत येत.
अठरा एकोणीस ला मागत आहेत.
हो.
नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न दहा एक्केचाळीस एक्केचाळीस.
मित्र तुम्हाला देशी गाय खरेदी करायची असेल तर बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
म्हणा बाबा.
मामा लय दिवसातून बाजारात आले, काय आणले?
जय श्रीराम. आलो की. गाय.
केवढ्याला द्यायची?
काय द्यायची पस्तीस हजार रुपयाला.
पस्तीस हजाराला द्यायची.
हा.
मागणी झाली का?
हा, मागणी झाली तीस हजाराची.
कशी झाली? तीस हजारात झाली. दूध किती आहे गायला?
सात लिटर. सात लिटर दोन टायमाचं.
दोन टायमाचे मिळून. खाली काय आहे?
कालवट.
कालवड आहे का?
हा.
नंबर सांगता येईल का?
नंबर नाही माझ्याकडे.
सांगा.
नंबर नाही.
हा, मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करू शकता. राम राम मामा, काय सांगितलं गायचं?
धरून न्यायचे. राम राम. गायचं सांगितलं पंधरा हजार.
द्यायची केवढ्याला?
आणि चौदाला न्या.
चौदाला द्यायची.
हा, दूध तीन लिटर दोन टायमाचं.
दूध किती आहे? मागणी झाली का?
मागितले कोणी दहाला, कोणी तेराला, कोणी कसं.
दहाला मागतात का?
हा, मागतात कोणी.
दहाला मागत आहेत. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे देशी गायचे बाजार पडलेले आहेत. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा.
हा, बाजार पडलेले.
ओ नंबर सांगा, नंबर बघा, मामाकडे नंबर नाही.
हा, मोबाईल नाही आमच्याकडे.
गाय खरेदी करायची असेल तर बाजारात या ना गाय खरेदी करायचं.
फोन नाही, काय नाही, आम्हाला नाही काढावं. अहो हिची दहा हजार किंमत सांगितली.
फक्त दहा हजार.
दहा हजार सांगितली.
दूध किती आहे तिला?
अहो दूध तिला पाच पाच लिटर आहे.
हा,
पाच पाच लिटर दूध आहे तिला, तरी कोणी नाही ना ते पाच हजार सुद्धा घे ना आता कोणी मोबाईल नाही वाजत.
केवढ्याला द्यायची गाय म्हणले?
अहो पाच हजाराला सुद्धा मागा ना तिला आता.
पाच हजाराला मागा.
मागा ना पाच हजाराला सुद्धा.
दूध किती आहे तिला?
अहो पाच पाच लिटर दूध आहे.
पाच पाच लिटर दूध आहे.
आता तिला घरी न्यायला पाच हजार रुपये भाडे.
कोणत्या गावचे?
अहो आम्ही तळेगावचं आहे.
नंबर सांगा.
घ्या ना शहाण्णव एकोणनव्वद
सांगा सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद चौसष्ट सहासष्ट एकवीस.
केवढ्याला द्यायची फायनल?
अहो पाच हजाराला द्यायचे तरी घ्याय ना कोणी आता.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय.
अहो का आता मालकाचं तिला आता पाच हजाराला द्यायला आता कोणी घ्याय ना तिला पाच हजाराला सुद्धा येईल आम्ही.
काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली?
सात हजार.
फायनल द्यायची केवढ्याला?
तीन हजाराला.
नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस झिरो दोन एकोणनव्वद एकोणनव्वद.
पाहताय मित्रांनो, या अशा पद्धतीचे गायच्या किमती आहेत बाजारात. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी. श्रीराम मालक, सगळ्या गाय किती आहेत विकायला?
जय श्रीराम. आता इथं तीन आणल्यात.
हा, घरी किती आहेत?
घरी अजून पस्तीस आहेत.
हा, मग कशा द्यायच्या?
अहो आता यांना कुणी घे इथं मागाना सुद्धा इथं कुणी.
हा, मग केवढ्याला द्यायच्यात?
इथं मागानाच कुणी यांना आता. अहो मस आता हिला पाच हजाराला दिली असती.
घरच्या गाय विकायला किती आहेत?
अहो, घरच्या सात गावा पहिला आहेत.
नंबर सांगा.
या ना शहाण्णव एकोणनव्वद चौसष्ट सहासष्ट एकवीस.
मित्रांनो, तुम्हाला जर एच एफ गाय कमी दरात हवी असतील तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली मालक?
जे सांगायला पंचवीस हजार.
फायनल द्यायची केवढ्याला?
वीस पर्यंत. वीस पर्यंत
मागणी झाली का? मागणी झाली का?
मागत आहेत.
कशी झाली?
सोळा सतरा पर्यंत.
हा, सोळा सतराला मागत आहेत.
सोळा सतरा.
आता मित्रांनो, तुम्हाला अशी गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट बारा पंचेचाळीस सत्तर.
हम्म तर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय सांगितली किंमत मामा?
तेरा हजार.
तेरा हजार. मागणी झाली का? मागितली का गाई? कितीला मागितली?
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे गाय आहे, नऊ हजाराला मागणी झाली. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर नंबर देतो, नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा पासष्ट चोपन्न.
हा सांगा. हा जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. दूध किती आहे?
चार लिटर, दोन दोन लिटर.
खाली काय आहे?
कालवड.
ओके. काय किंमत सांगितली मालक?
अठरा हजार रुपये.
अठरा हजार रुपये सांगितले. मागणी झाली का?
झाली ना.
खाली काय आहे?
गोर आहे खाली.
काळा गोरा आहे का?
हो.
पाहताय मित्रांनो, अशा होतं. नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस तेवीस छप्पन पंच्याहत्तर.
दूध किती आहे?
पाच लिटर.
किती दिवस झाले वेलेली?
दीड महिने झाले सरासरी.
मामा काय सांगितलं हिचं?
तिचं सांगितलं पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार द्यायची केवढ्याला?
द्यायच्या चौदा हजाराला.
चौदा हजाराला द्यायची का?
हा.
मागणी झाली का?
हा.
मागितली गाई?
हा.
किती दिवस बाकी आहेत?
महिनाभर.
महिनाभर बाकी आहे का?
हा.
नंबर सांगा.
नंबर नाही माझ्याकडे, मोबाईल नाही.
नाही होय. यांच्याकडे द्या माईक.
काय
काय किंमत सांगितली मालकीची?
सांगायचं असं नंबर नाही ना.
काय किंमत सांगितली?
बारा हजार रुपये.
मागणी झाली का?
हा, एकाने मागितली.
कशी मागितली?
बारा अकराला मागितली.
अकराला मागितली. मग काय अडचण आली? बघा हुडका त्याला आणि देऊन टाका.
मागायची.
गाभण नाही ना?
नाही नाही, लावली आता महिना झाला.
जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय सांगितलं गायचं?
वीस हजार.
वीस हजार सांगितलं. मागणी झाली का?
मागणी झाली ना.
कशी झाली?
सोळा हजार.
मागत आहेत का?
हम्म.
किती महिने गाभण आहे?
पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस टाइम आहे का? नंबर सांगा.
पंच्याण्णव अठरा एकतीस पंच्याण्णव पंच्याण्णव.
केवढ्या द्यायचे मामा?
वीस ला.
तेवीस ला द्यायची. मागितली का?
मागितली, वीस ला मागतात.
मागतात का? बर. दूध किती आहे तिला?
पहिला रोई.
पहिल्या रोय ना? पहिल्या रोचा दुधाचा हिशोब नसतो. नंबर सांगता येईल का? नंबर नंबर सांगता येईल का? Phone number?
Phone number हा सांगते.
हा सांगा.
ऐंशी
सांगा.
ऐंशी पंचावन्न सहासष्ट त्रेचाळीस बारा.
लाथ आणि
जय श्रीराम मामा. जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय सांगितलं गायचं?
पंचवीस हजार.
मागणी झाली का?
मागणी मागते अठराला.
अठराला मागतात. मग कशात नडले?
बावीस ला द्यायची, कमी नाही.
बावीस ला द्यायची, कमी नाही द्यायची. खाली काय आहे?
खोंडे.
दूध किती आहे गायला?
पाच लिटर आहे.
पाच लिटर दोन टायमाचे मिळून आहे.
दोन टाइम, दोन टायमाच.
नंबर सांगा.
मोबाईल नंबर सत्याहत्तर झिरो नऊ सत्तर बारा पंचेचाळीस.
हा हा तर तुम्हाला गाय खरेदी करायचं असेल, शेतकऱ्यांची गाय आहे, दार काढून देते का?
एकदम शांत आहे, काहीच नाही करीत.
हात घालून दाखवता का? या बरं इकडून.
हा.
झाला. नमस्कार, जय श्रीराम.
हो का?
पाहता मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय आहे.
बघा.
मामांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. जास्त दूध देणारे गाई आहे, पाहताय अशा पद्धतीची. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय सांगितलं कालवडीचं?
दहा हजार.
दहा हजार. मागणी झाली?
नाही अजून.
कितीला मागतात?
मार्केट चार पाच हजार.
मागतात का? नंबर सांगा.
फोन नंबर नाही राव.
नाही होय. पलीकडली केवढ्याला द्यायची?
ती दिलेली आपली नाही ती.
कितीला दिली त्यांनी?
काय माहित नाही.
मामा जय श्रीराम. काय सांगितली किंमत? किंमत काय सांगितली?
सांगितले पंधरा हजार.
मागितली का?
नाही अजून विचारलंच नाही.
नाही विचारलं वय. अवघड झालं. का पण आहे का नाही?
आहे दोन आडे दोन एक दोन महिन्याची पण खालीच आहे म्हणायचं.
खाली म्हणून यावर. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे आणि देशी गाई अशा पद्धतीच्या बाजारात आणल्या नाही पाहिजेत. खाटी गाई बाजारात कधीच आणायची नाही मामा.
पिळून आणली, दोन लिटर दूध देते,
पिळून आणली का? आता देते का दूध?
पिळून आणली.
जय श्रीराम मामा.
जय श्रीराम.
काय सांगितलं गाईचं?
काय सांगायला वीस हजार आहेत.
वीस हजार सांगायला. मागितली का?
मागे बारा तेरा हजार पर्यंत.
मागतात का?
हा, कालवडे.
खाली काय आहे? कालवड आहे का? दूध किती आहे गायला?
दूध दोन दोन लिटर आहे.
दोन दोन लिटर आहे का?
हा, सत्तर सत्तावन्न
नंबर सांगा. हा सांगा.
झिरो नऊ एक हजार नऊ.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. जय श्रीराम मामा.
जय श्री जय श्रीराम.
जय श्रीराम. काय सांगितलं गायचं?
गाय घेतली म्या,
घेतली का? कितीला घेतली?
ही दहाला घेतली.
दहाला घेतली होय.
हा,
पाहताय मा मामानी गाय खरेदी केली मित्रांनो दहा हजार. बघा कशा पद्धतीची गाय आहे. खाली काय आहे?
खाली खाली गोर आहे.
खाली गोर आहे का?
हा,
किती दूध आहे काय पाहिलं का?
एक एक लिटर दूध आहे म्हणजे वा.
ए, एक नंबर काम झालं. काय किंमत सांगितली मालक?
पंधरा हजार.
हा, पंधराला.
पंधरा. हम्म.
मागणी झाली का?
मागितली ना.
कशी मागितली?
दहा हजार.
दहाला मागितली का? खाली काय आहे?
गोर आहे.
खाली गोर आहे का?
हम्म.
पाहता मित्रांनो, दहा हजाराला मागितली का?
हा.
द्यायची केवढ्याला फायनल?
तेरा हजार.
दूध किती आहे?
तीन लिटर आहे.
तीन लिटर आहे का? नंबर सांगा, नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौतीस चौसष्ट बावीस.
जर तुम्हाला अशी गाय खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांचा नंबर दिलाय. गायची क्वालिटी पहा, प्युअर गावरानमध्ये गाई आहे. दूध किती आहे म्हणले?
तीन चार लिटर आहे.
काढून देते का?
हो.
जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय सांगितलं गायचं?
पन्नास सांगितलं जोडीचं.
जोडीचं पन्नास हजार.
हा,
प्युअर गावरानमध्ये गाई आहेत मित्रांनो, पाहताय. हिचं काय सांगितलं पांढरीचं?
हिचं पंचवीस.
किती वेताची आहे?
ही तिसऱ्या येताला आहे.
दूध किती देते?
सात लिटर.
सात लिटर देते दोन टायमाचे मिळून. नंबर सांगा.
एक्क्याण्णव शेहेचाळीस बावन्न चौसष्ट पंचेचाळीस.
काळीचं काय म्हणले?
दूध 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 किती?
काळीचं पंचवीस सांगायला. ते पहिला रोई.
पहिला रोय का? जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय सांगितलं गायचं?
गायचं पन्नास हजार रुपये सांगितले.
पन्नास हजार सांगितलं. मागणी झाली का?
झाली की.
कशी मागितली?
पस्तीस ला.
मग काय अडचण आली?
हा, आपल्याला पंचेचाळीस हजार घ्यायच्यात पाहिजे.
अडचण काय आली? असं आहे का? दूध किती आहे गायला?
गाय गाभण आहे, आठ दिवस टाइम आहे.
गाभण आहे का? आठ दिवस टाइम आहे. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस अठ्ठ्याण्णव एक्केचाळीस एकोणपन्नास.
हा, दूध किती आहे गायला?
पहिला रुये गाय.
पहिलं रे का? जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय सांगितलं हिचं?
सांगा वीस हजार. वीस हजार.
वीस हजार. फायनल द्यायची केवढ्याला?
फायनल पंधरा द्यायची.
पंधराला द्यायची. दूध किती आहे तिला?
आठ लिटर दूध आहे, आठ.
आठ लिटर दोन टायमाचे मिळून.
हा, दोन टाइम.
नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर अठ्याहत्तर सेहेचाळीस त्रेपन्न.
जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय सांगितलं गायचं?
अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार. मागणी झाली का?
मागणी झाली.
कशी झाली?
मागणी होती वीस एकवीस पर्यंत.
वीस एकवीस पर्यंत मागणी होती.
हा.
नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर सत्तावन्न सत्तावन्न बासष्ट.
कळवाय.
बोला शेठ.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय सांगितलं हिचं?
तिची चाळीस सांगितले, आठ महिन्याची, एक महिना टाइम आहे.
फायनल काय होईल?
फायनल पस्तीस हजाराला द्यायची.
मागणी झाली?
हो.
कशी झाली?
तीसला बत्तीसला मागं देतो, पस्तीसला द्यायची.
पस्तीस ला द्यायची. नंबर एक महिना टाइम आहे, दीड महिना होऊ शकतो.
आठ महिने, एक महिना टाइम आहे. चेक करून. हा, पण हा एक महिना मालक तारखेनुसार.
हा नंबर सांगा.
नव्वद बावीस चौऱ्याऐंशी चोवीस अडतीस.
मित्रांनो, तुम्हाला अशी गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. मालकाचा नंबर दिला. आज किती आहेत बाई?
आज अं, पाच सहा होत्या, सगळे एक एकच राहिले एवढे.
तर ह्या भांडीचं काय सांगितलं?
कोणते?
हे पांढऱ्या कपाळवाली पन्नास हजार.
इथं पन्नास.
मागणी कशी झाली?
चाळीसचे.
झाली का?
हो.
पलीकडल्या गिरचं काय सांगितलं?
हा,
हिचं काय सांगितलं? कडाची सुवर्ण कशी दिली?
ती दिली, ती पंचेचाळीस ला दिली.
पंचेचाळीस ला सुवर्ण कपिला दिली. मित्र, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर भाई यांच्याकडे आठवड्याला कमीत कमी दहा वीस गाय उपलब्ध असतात. अशा पद्धतीच्या गाई कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय सांगितलं या गायचं? खूप मोठ्या मापाची गाय आहे.
तिची एक लाख अकरा हजार रुपये सांगतो.
काय किंमत सांगितली?
एक लाख अकरा हजार रुपये.
क्रॉस मध्ये आहे ना?
हो, क्रॉस मध्ये चोवीस लिटर दूध आहे तिला.
चोवीस लिटरची गॅरंटी देत आहे.
हो.
फायनल काय होईल?
फायनल लाखाच्या वरच घ्यावं लागेल.
मागणी झाली?
हो, मागतेत पण नव्वद पंच्याण्णव सत्त्याण्णव पर्यंत मागतेत.
मित्रांनो, तुम्हाला दुधाचा व्यवसाय करायचा असेल तर अशा पद्धतीची गाय खरेदी करायची, म्हणजे तुम्हाला दुधाची फॅट पण व्यवस्थित लागते.
क्रॉस मध्ये.
आणि क्रॉस मध्ये गाय असेल तर अलीभाई काय फायदे असतात?
क्रॉस मध्ये काय असल्यावर अं, दुधाला फॅट असते, दूध पण जास्त घट्ट दूध असतं, दुधाला रेट भेटतो.
कितीला होईल बरं फायनल?
लाखाच्या वर घ्यावा लागेल.
नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस सत्याऐंशी बेचाळीस साठ.
किती दात सगळ्या?
आज नऊ दहा होत्या, सगळ्या क्रॉस मध्येच होत्या.
नऊ दहा होत्या. सगळ्या विकल्या का?
हो, क्रॉस मध्येच होत्या सगळ्या.
या गायला की दूध किती येतं?
कोण त्याला तिला सत्तावीस लिटर दूध
दोन टायमाचं मिळून. फायनल काय होईल?
दिली ती आता पंच्याऐंशी हजार.
कितीला दिली? पंच्याऐंशी हजाराला. पाहता मित्रांनो, खूप मोठ्या मापाची गाय आहे, फक्त पंच्याऐंशी हजारात विक्री झाली. म्हणजे गायचे बाजार रेट सध्या पडलेले आहेत. हा,
हो, कमी बाजार आहे.
बाजार असतात ती गाय कितीला गेली असती?
बाजार असतात लाखाच्या वर विकले असते.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
यांच्या गाय तुम्ही खरेदी केल्यात, आज किती गाय आहेत तुमच्याकडे?
हा, आज आहे सात आहेत.
सात आहेत. मला रेट सांगा त्यांचे.
गाई बेचाळीस हजाराला दिली.
बेचाळीस हजाराला दिली. किती लिटर दुधाची?
अठरा लिटर दूध आहे.
अठरा लिटर दुधाची गाय फक्त बेचाळीस हजारात विक्री केली तुम्ही.
ही सोळा लिटर दुधाची तेहतीस हजाराला दिली.
तेहतीस हजाराला विकली का? दूध आहे का सोळा लिटर तिला?
हा, बोलीच आहे, धार काढली तिची.
अजून कोणत्या गायी आहेत?
ही एक विकली बत्तीस ला, बत्तीस हजार.
कितीला दिली? बत्तीस हजाराला दिली. दुधाची काय क्षमता
काय आता घेतलेली आम्ही.
असं आहे का? घेऊन विकलेली पुढं. हा, अजून कोणत्या आहेत?
ती एक आहे.
पलीकडली काय सांगितलं तिचं?
ती सोळा हजाराला घेतली दुधावर.
दुधावर सोळा हजार. हिचं काय सांगितलं?
ही तीन हजाराला घेतली दुधावर.
तीन हजाराला घेतली तुम्ही, विकायची केवढ्याला आता?
ती गिरायकाला देशी पाठवून.
नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट बारा एक्याऐंशी झिरो सात.
पाटील किती आहेत म्हणले आज सगळ्या?
सात.
शेतकऱ्यांसाठी चांगले बाजार आहेत ना आता विकायला?
घ्यायला चांगली ते विकायला बी आता जसं गिरायक येईन तसं पण.
नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सहासष्ट बारा एक्याऐंशी झिरो सात.
किती गाय आहेत म्हणले सगळ्या?
सात.
करा पाहुणे
मित्रांनो, हे शेतकरी आहेत, यांच्या परिसरात बिबट्याने लय धुमाकूळ माजवलाय. किती बिबटे आहेत तुमच्या परिसरात?
आठ नऊ.
आठ नऊ आहेत का? त्यांना काय खायला घालता?
काय नाही, बकऱ्यावर हल्ला करतात.
बकरे हल्ला करतात.
घोड कुत्री.
कुत्री वडून
हा, मग भरपाई भेटते का नाही?
नाही नाही, बरं नाही भेटत, फक्त पंचनामा होतोय बघा.
कोण म्हटलं नाही भेटत? काय करायचं ऐका ना, पंचनामा करायचा, बँकेचा अकाउंट नंबर द्यायचा, ज्या गटात मारा म्हणजे जो हल्ला झालाय ते द्यायचं.
हा
एक जा शिळी जर मारली तर साधारण पंचवीस हजाराच्या आसपास मिळतात.
हा बर.
तुम्ही जर पंचवीस हजाराचं प्रकरण दिलं असेल तर सतरा अठरा हजार रुपये तुम्हाला मिळतात.
आता रात्री एक शिळी एक शिळी आणि बालिंगा नाही झाला अजून.
एक काय मारलं म्हणले? पंचनामा झाला? मग पंचनामा कोणी करायचा?
आता करते ना आता आली.
बोलून घ्यायचं. पंचनामा केल्यानंतर भरपाई मिळते.
बर,
फक्त माणूस सापाने मारल्यावर भरपाई मिळत नाही. बिबट्याने माणूस मारला तरी पंचवीस लाख रुपये भरपाई मिळते बर का. माणूस साप चावल्यानंतर भरपाई मिळत नाहीये, ते मिळायला पाहिजे.
नाही बरोबर आहे.
त्यासाठी शेतकऱ्यांनी आदवायला पाहिजे.
आमचं शिंगरू आहे मारलं कुठं रांजणगाव.
हा हा, पंचनामा केला
पंचनामा केला, वनी अधिकारी आले होते, काय भेटलं नाही काय नाही
नाही का? मग चौकशी करा ना जाऊन तुम्ही, अकाउंटला जमा होतात पैसे.
हा, चौकशी. जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
किती आहेत आज?
आज एवढी एकच राहिली.
काय सांगितलं याचं?
हे सांगायला पस्तीस हजार रुपये.
फायनल द्यायची केवढ्याला?
बसल्या होईन पुढं मागे काय.
नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो चार अडुसष्ट एकोणसाठ.
जय श्रीराम मालक. जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय सांगितलं गायचं?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार द्यायची केवढ्याला?
द्यायची अजून गिऱ्हाईकच मागा ना.
मागा नाही वय. नंबर सांगा.
नंबर नाही पाठ.
हा?
पाठ नाही.
मित्रांनो, अशा पद्धतीची गाय आहे. चांगल्या गायीला कुणीच विचारी नाही बाजारात. आता गरीबांना गरीब हलक्या गाया पाहिजेत. काय होईल फायनल?
हा,
काय होईल फायनल?
आणि पंधरा पंधरा सोळा.
पंधरा सोळाला होईल. शेतकऱ्यांची गाई आहे.
पहिलं रुई.
त्याची गाय कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मागणी झाली का? पन्नास पंचावन्न मागतात का? मग काय अडचण आली? असे का? शेतकरी आहेत ना? म्हणून काय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा. हा,
झिरो चार तेरा सत्तावन्न त्रेपन्न.
झिरो चार
सांगा.
शहाण्णव झिरो चार तेरा सत्तावन्न त्रेपन्न.
काय सांगितलं मावडायचं?
हिचे काय ना पन्नास हजार रुपये सांगायला.
फायनल काय होईल?
फायनल देऊ पंचेचाळीस हजार रुपयाला. आज एकदम बाजार रिवर्स आहे, शेतकऱ्याला फशीव धंदा चालू आहे.
मागितली का काही?
मागितली ना.
कितीला?
मागत छत्तीस सदोतीस अडतीस चाळीस पर्यंत.
असं होय.
हा. काय मोकळा
तुम्हाला काय खरेदी खरेदी करायची असतील तर बाजारात उपलब्ध असतात. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितलं गायचं?
चाळीस हजार.
किंमत काय सांगितली?
चाळीस हजार. चाळीस.
मागणी झाली?
मागणी होती ना.
कितीला मागितली?
पंचवीस वीस
मागतात का? तुम्हाला अशा पद्धतीची काही खरेदी करायची असेल काष्टी बाजारात सध्याचे रेट अशा प्रकारचे आहेत. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीची काही खरेदी करू शकता. कितीला घेतली मामा?
सांगा घेतली.
कितीला घेतली?
पंधराला घेतली. पंधरा
पंधराला घेतली का? दूध किती आहे तिला?
दहा लिटर रे.
दहा लिटर. पाहता मित्रांनो, पंधरा हजार तुम्हाला अशा पद्धतीची गाय उपलब्ध आहे वेलेली. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली मालक?
पस्तीस हजार रुपये आणि शेवट तीस हजाराला द्यायची.
तीस हजाराला द्यायची.
हा.
मागणी झाली का?
मागणी झाली.
कशी झाली?
पंचवीस हजाराची.
पंचवीस हजाराला मागत्यात.
हा.
किती दूध आहे गाईला?
दुधला दूध आहे आठ लिटर.
दोन टायमाचे मिळून?
दोन टाइम आहे, चार चार लिटर.
असं होय. बर, किती आहेत आज?
कडदात करते.
काय सांगितलं मालक?
बावीस हजार.
मागणी झाली?
पार्टी.
कशी?
खाटी खाटी खाटी.
खाटी का? मागणी झाली का?
हा झाली.
कशी?
फक्त सोळाला सतराला सहा लिटर.
मागत्यात. दूध किती आहे तिला? फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन झिरो दोन त्रेपन्न ब्याऐंशी.
केवढ्याला घेतली मला गाई?
पस्तीस हजाराला.
पस्तीस हजाराला. त्यांनी किती सांगितलं होतं आधी?
प- पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार सांगितलं. दहा हजार तुम्ही खुराट करून गाई घेतली.
हा.
दुधाचं काय विचारलं का?
चौदा देते म्हणते मालक.
चौदा देते म्हणजे. दाखव का आम्हाला बघू द्या. किती दिवस बाकी आहे?
नाही नाही येईल.
परवडली का आपल्याला गाई?
परवडली.
बाजार कसे आहेत?
बारा हजार चांगले आहेत.
आहेत का आपल्या फायद्याचे?
हा.
किती सांगितलं मामा हिच?
पंचावन्न.
मागणी झाली?
हा.
कशी झाली?
चाळीस ला.
चाळीस ला मागतात का?
हो माग.
दुधाचं काय?
तो तो पंधरा देत, चौदा पंधरा देत.
किती दिवस झाली वेलेली?
दोन महिने झाले.
दोन महिने झाले. नंबर सांगता येईल का?
नाही, अंगठ्या बहादूर माणूस.
आहे. गाव कोणतं?
राशीन.
राशीनचे आहेत का? पाहता मित्रांनो अशा पद्धतीचे गाई. आणि या गाईचे दूध किती येते ना?
बारा तेरा बारा तेरा.
दोन टायमाचं मिळून. सांगितलं गाईचं?
बत्तीस.
हा, मागणी झाली का?
बत्तीस हजार. झाली.
कशी मागत आहेत?
चोवीस पंचवीस.
चोवीस पंचवीस ला मागतात. किती दिवस झाले वेलेली?
हा. एक महिना बाकी यायला.
यायला एक महिना बाकी. नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट चौतीस छत्तीस सतरा.
मित्रांनो शेतकऱ्यांची गाई आहे. कितीला मागितली म्हणले?
चोवीस हजाराला.
मागतात का?
हा.
ओके. काय किमती सांगितले मालक?
किंमत सांगितली दोन्हीची चाळीस हजार.
दोन्ही चाळीस हजाराला. दूध किती देतात?
हा, ही अं, सात लिटर देते.
ही किती देते दूध? दोन टायमाचं मिळून सात लिटर.
सात लिटर. हा, पलीकडली सहा लिटर दूध देते.
हा, पलीकडली दोन टायमाचं मिळून.
हा, दोन टाइम.
नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट बासष्ट पंचेचाळीस एकोणसाठ.
ही केवढ्याला द्यायची म्हणले?
ही सांगतो वीस हजार.
मागणी कशी झाली?
मागणी मागतात पंधरा हजाराला.
पलीकडली
पलीकडली तिची पंचवीस हजार.
मागणी?
मागणी एकवीस हजार.
बर मित्रांनो, तुम्हाला काय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट बासष्ट पंचेचाळीस एकोणसाठ.
काय किंमत सांगितली? किंमत वीस हजार. फायनल काय होईल? फायनल
काय गिराय गौर
मागणी झाली?
मागत काही पण.
कशी मागत यात?
दहा हजार रुपये, बारा हजार.
दहा हजार रुपयाला मागतात. पाहता मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई आहे, अशा पद्धतीची किंमत मागतात. नंबर सांगा.
ब्याण्णव सत्तर चौऱ्याऐंशी
पुढं
सदुसष्ट ऐंशी.
काय किंमत सांगितली दादा?
ऐंशी हजार ऐंशी हजार.
मागणी झाली?
हो.
कितीला? किती मागत आहेत का?
पासष्ट ला.
दुधाची काय क्षमता आहे?
बावीस लिटरचे पुढे.
बावीस लिटरच्या पुढे देईल. गाव कोणतं?
येवती पाटोळे.
ज्योती पाडळे. नंबर सांगा.
नव्वद बावीस एक्क्याण्णव झिरो एक नव्याण्णव.
सांगितले मला.
सांगली साठ हजार रुपये.
मागणी झाली?
मागणी झाली.
कशी झाली?
अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पर्यंत.
मागतात का?
हम्म.
नंबर सांगा.
शहात्तर वीस पंच्याऐंशी तीस चव्वेचाळीस.
मित्र, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांची गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी. काय सांगितलं मालक?
काय पंधरा.
मागणी झाली?
मागणी होती सातला आठला.
मागतात का?
हा.
दूध किती आहे सध्या?
सहा सात लिटर आहे.
आहे का? नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन छप्पन सव्वीस पंच्याण्णव.
मित्रांनो,
याला पाहून.
काय किंमत सांगितली मामा?
पासष्ट हजार.
मागणी झाली?
हा.
कशी झाली?
पंचावन्नला.
मागतात का?
हा.
दुधाची काय क्षमता आहे?
पाच सोळा सतरा लिटर पाहिलं त्याला.
सोळा सतरा लिटर.
पाय पाहिलं.
नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एकसष्ट चौऱ्याहत्तर एकाहत्तर.
हा. काय सांगितली किंमत?
किंमत कोणची?
हिची?
तिचे वीस हजार रुपये.
मागणी झाली?
हा, मागितली होती बारा आता.
मागत आहेत का? हा, हिच?
हा? की पंचवीस.
मागणी झाली का?
हा, म- मागितली.
कितीला?
सतरा.
दूध किती?
तिला आता आठ लिटर.
नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव
हम्म. सांगा.
त्र्याऐंशी बेचाळीस झिरो एक.